नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे निवडणुकीचा हा उत्सव कोणामुळे होतोय? मित्र हो, भारतातील लोकशाही ही जगातील सगळ्यात मोठी जिवंत लोकशाही आहे. या लोकशाहीचा उत्सव म्हणजे लोकसभेची निवडणूक. त्याची सुरुवात आजपासून झाली. 1.5 महिना हा उत्सव चालणार आहे. एकूण 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. 96 कोटी मतदार आहेत. त्यातल्या 16 कोटी लोकांनी, 16 कोटी मतदार त्यांनी आज 28 राज्यांमध्ये, 21 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश याच्यामध्ये 102 जागांवर आज 60% अधिक मतदान झालं. ही जी आपली मोठी लोकशाही आहे जगातली, त्याच्यासाठी 10 लाख मतदान केंद्र उघडण्यात येतात. जवळजवळ 1.5 कोटी सरकारी कर्मचारी काम करत असतात. मग ते उत्तरा खंडातील बर्फाच्छादित प्रदेश असो किंवा कच्छचं वाळवंट असो, अगदी कन्याकुमारीचं टोक असो, भारताचं एक अत्यंत दुर्गम भागात सुद्धा 40-40 किलो, जिथे अगदी थोडे मतदार आहेत तिथे 40 किलो चालत जाऊन हे मतदान केंद्राचे अधिकारी लोकांना मतदानाचा अधिकार बजावायला सहाय्य करतात. असा हा एक मोठा उत्सव 1.5 महिना चालणार आहे. 4 जूनला निवडणूक होणार आहे. आज जवळजवळ 16 कोटी मतदार जे होते त्यांनी भाग घेतला. 8 कोटी पुरुष, 8 कोटी स्त्रिया. या निवडणुकीची काही वैशिष्ट्ये आहेत. त्याच्या आधी नरेंद्र मोदी या एका व्यक्तीभोवती ही निवडणूक केंद्रीभूत होते, फिरते, विरोधी पक्ष आणि भाजप.
यांच्या बोलण्यातून, प्रचारातून नरेंद्र मोदी यांच्यावर सगळं लक्ष एकवटलेलं असतं असं दिसतं. एका व्यक्तीभोवती, जसं नेहरूंच्या भोवती किंवा इंदिरा गांधींच्या नावावर निवडणुका होत, तसं मोदींच्या नावावर निवडणुका होत आहेत किंवा काय. मोदींनी स्वतः सांगितलं त्याप्रमाणे 2014मध्ये जेव्हा ते पहिल्यांदा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला तेव्हा त्यांना केवळ आशा घेऊन मी तुम्हाला असं काहीतरी करेन, आपल्याविषयी आशा ते निर्माण करत होते. नव्यानं परिचय होत होता, आपल्याविषयी आशा निर्माण करत होते. 2019च्या याच्यामध्ये मोदींनी विश्वास निर्माण केला होता आणि 2024च्या निवडणुकीमध्ये मोदी असं म्हणतायत की मी तुम्हाला माझ्या नावाची गॅरंटी देतो, मी जे म्हणेन, मी जी तुम्हाला आश्वासनं दिली, तुमची जी काही स्वप्न आहेत, माझी दैनंदिन गरज, त्या मी पूर्ण करीन, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे की एक माणूस संपूर्ण परिवर्तन कसं घडवून आणतंय. माणसांच्या मनामध्ये जी मनं मेलेली होती, काहीही होणार नाही, संपूर्ण निराशा होती, त्या लोकांच्या मनामध्ये मोदींनी एक आशा निर्माण केली, विश्वास निर्माण केला, आपण हे जग बदलू शकतो. आणि एवढी मोठी जगातली जी लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीनं, संवादाच्या पद्धतीनं आपण हे जग बदलू शकतो, हा विश्वास मोदींनी निर्माण केला. हे या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. या निवडणुकीचं दुसरं वैशिष्ट्य काय आहे? 96 कोटी मतदार आहेत असं मी तुम्हाला सांगितलं. America, England, Russia, Brazil, France आणि आणखीन काही देश, या सगळ्यांची जी लोकसंख्या आहे ती एकत्रित केली तरी त्यांच्यापेक्षा आपल्या मतदारांची संख्या जास्त होते. म्हणजे केवढं मोठं काम जगामध्ये लोकशाही टिकवण्याचं केवढं तरी मोठं काम भारत नावाचा एक देश करतो आहे. आता आपण थोडं खोलात जाऊन विचार करूया की भारतामध्ये, भारताच्या शेजारी तर लोकशाही नाही शेजारी राष्ट्रांमध्ये, मग भारतामध्ये लोकशाही काय आहे? याचं कारण आहे की भारतामध्ये हिंदूंची बहुसंख्या आहे. हिंदूंची जिथे बहुसंख्या असते तिथे लोकशाही टिकून राहते. ही हिंदूंची अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत हिंदूंनी लोकशाही पद्धतीनं आपले दैनंदिन आणि सार्वजनिक व्यवहार केले. मी अनेक वेळा हे बोललो आहे, ते आज परत सांगतो की हिंदू धर्म हा जगातला एकमेव धर्म असा आहे की ज्यांनी कोणताही धर्मग्रंथ आपल्या भक्तांवर लादलेला नाही. परमेश्वर त्याचा शोध घ्यायचा आहे, अंतिम सत्याचा शोध घ्यायचा आहे. तो शोध घेण्याचा जो मार्ग आहे तो निवडण्याचं स्वातंत्र्य हिंदू धर्मातच केवळ आहे. बाकीच्या प्रत्येक धर्मामध्ये त्यांनी प्रेषित ठरवलेला आहे, देव ठरवलेला आहे आणि त्या देवाला, त्या प्रेषिताला, त्या धर्मग्रंथाला तुम्ही जर मानत नसाल तर तुम्ही मुसलमान नाही, तुम्ही ख्रिश्चन नाही. हिंदू धर्मामध्ये असं कोणतंही बंधन भक्तांवर नाही. भक्त आपला स्वतःचा मार्ग स्वतः शोधू शकतो. त्यामुळे लोकशाही ही त्याच्या रक्तात भिनलेली आहे. या एवढं मोठं हिंदूंचं भांडवल ऐवज असताना हा देश हिंदूंच्या विचारानं चालू नाही आहे. म्हणून गेली 70 वर्ष राज्यकर्त्यांनी आणि काँग्रेस संस्कृतीनं आटोकाट प्रयत्न केले. ते प्रयत्न त्या प्रयत्नांना त्या प्रयत्नांमधून काय विपरीत घडणार हे लोकांच्या लक्षात आलं नाही म्हणून फाळणी झाली. फाळणीच्या वेळेला लोक भोळे होते, बेसावध होते. आता लोक सावध झालेत. त्यामुळे आपण हिंदू आहोत म्हणजे आपल्या अंगात केवढी गुणवत्ता आहे हे लोकांना कळलं आहे. त्यामुळे हिंदू असण्याचा एक वेगळा अभिमान निर्माण झालेला आहे. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आणि हे मोदींनी निर्माण केलं, हे संघ संस्कृतीने निर्माण केलं. लढाई जी आहे काँग्रेस संस्कृतीविरुद्ध संघ संस्कृती, तर या देशामध्ये हिंदू विचार टिकणार आहे की नाही यासाठी ही लढाई आहे. आणि हे निवडणुकीतलं जे आहे, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, ती बहुसंख्याकांच्या अस्तित्वासाठी आत्ता लढती आहे. बहुसंख्याकांना अस्तित्व द्यायचंच नाही असा गेल्या 70 वर्षातलं एकंदर वातावरण होतं. दुसरं या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आहे, तर आज जे मतदान झालं 102 ठिकाणी, त्यात तामिळनाडूचं महत्त्व आहे. तामिळनाडूमध्ये लोकसभेच्या 39 जागा आहेत, त्या सर्व जागांवर आज मतदान झालं. तामिळनाडू हे एकमेव राज्य की जिथे एका दिवशी सर्व ठिकाणी मतदान झालं. तर आज भाजप हा तामिळनाडूमध्ये मुसंडी मारतोय, हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. दक्षिणेमध्ये एक कर्नाटक थोडासा सोडला तर आंध्रमध्ये, केरळमध्ये आणि तामिळनाडूमध्ये भाजपला कोणी विचारत नाही. भाजपला तिथे निवडणुकीच्या मैदानात भाजपला तिथे यश मिळत नाही. आज भाजपनी जी पायाभरणी केली आहे तर या निवडणुकीत भाजपला काहीतरी तामिळनाडूमध्ये आपलं अस्तित्व आहे असं दाखवता येईल. आणि तामिळनाडूचं वैशिष्ट्य काय आहे तर तामिळनाडू हे एकंदर भारतीय संस्कृती आहे, त्यापेक्षा आम्ही वेगळे आहोत. तामिळनाडूचा उपराष्ट्रवाद आहे. तामिळनाडूचं म्हणणं असं आहे की तामिळ ही जगातली आणि भारतातली तर सर्वश्रेष्ठ भाषा आहे, आम्ही इतर भारतीयांपेक्षा आम्ही वेगळे आहोत. तर तामिळनाडूला एक वेगळा त्यांचा उपराष्ट्रवाद आहे. त्यांना अत्यंत सैल स्वरूपाचं संघराज्य हवं आहे, त्यांना केंद्र सरकारकडे जास्त अधिकार नको आहेत. त्यामुळे तामिळनाडू ते मूलभूत मतभेद आहेत. तर ते सगळं तामिळनाडू हा भारताचाच एक सगळ्यांना हवा असलेला, सगळ्यांना ज्याविषयी प्रेम आहे असा भाग आहे असं दाखवण्याचा प्रयत्न भाजप करतो. आता या निवडणुकीच्या संदर्भामध्ये खरं म्हणजे हा विषय येत नाही, पण अनेक मराठी, अगदी पेंढारकर हे नाव घ्या, विठ्ठलराव पेंढारकर हे अगदी 1950च्या आसपास तामिळनाडूमध्ये संघाचे प्रचारक म्हणून गेले. कितीतरी मराठी लोक तामिळनाडू, केरळ, भास्करराव कळंबी केरळमध्ये, आंध्र या ठिकाणी जाऊन त्यांनी पायाभरणी केली, त्याचं यश, त्याचे लाभ आज भाजपला मिळत आहेत. तर ही एक अगदी वेगळी, म्हणजे भाजप काय करतोय, मोदी काय करतायत, तर अगदी वरचं टोक जर घेतलं काश्मीर, तो भारतापासून वेगळा असं वातावरणच नेहरू वाद निर्माण करत होता की काश्मीर भारताशी एकरूप करण्याचा प्रयत्न करू नका, त्यांचं त्यांना म्हणजे मोदींनी ते ऐकलं नाही आणि काश्मीर हा भारताचा एकात्म झालेला असा एक अविभाज्य भाग आहे हे मोदींनी दाखवून दिलं. पश्चिम बंगालमध्ये भाजपला कोणी विचारत नव्हतं. पश्चिम बंगालमध्ये मोदी, पश्चिम बंगाल हा तामिळनाडूसारखाच एक वेगळा भाग आहे, त्यांना पण थोडासा उपराष्ट्रवाद त्यांचा आहे. तिथे भाजपनी मुसंडी मारलेली आहे. म्हणजे उत्तर नंतर पूर्व, आता पश्चिमेकडे कसं गंमत आहे पहा. पश्चिमेकडे गुजरात आणि महाराष्ट्र ही राज्य आहेत. गुजरात हा मोदींनी पूर्णपणे हिंदू भावविश्वाचा असा केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये गंमत म्हणजे हा महाराष्ट्र शरद पवारांच्या ताब्यात जाण्यापासून मोदींनी देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं महाराष्ट्राचं संरक्षण केलेलं आहे की तो शरद पवारांच्या ताब्यात पूर्णपणे जाणार नाही म्हणून मग एकनाथ शिंदेना खेचून काढलं बाहेर, अजित पवारांना खेचून काढलं बाहेर. कारण शरद पवार हे एकंदर म्हणजे भारताची जी सुरळीत वाटचाल व्हायला पाहिजे हिंदुत्वाच्या दिशेनं, त्याला शरद पवार एक फार मोठा अडथळा निर्माण करतील की काय असं वाटत होतं. आता हे तामिळनाडूचं जे आहे, मला एक किस्सा आठवतो. आपले उपराष्ट्रपती, आपले राष्ट्रपती दुसरे राजेंद्र प्रसादानंतर राधाकृष्णन, सर्वपल्ली राधाकृष्णन, त्यांना एकदा कोणीतरी एक प्रश्न विचारला होता की are you an South Indian? ते म्हणाले, no, I am an Indian living in South India. या दोन याच्यामध्ये किती फरक आहे पहा. आपल्याकडे साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन असे आपण भाग पडतो, तसं नाही, आपण सगळे इंडियन आहोत. आपल्या सोयीनुसार आपण वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतो. I am an Indian living in South India असं राधाकृष्णन यांनी उत्तर दिलं होतं. तर मोदींना हा तसा भारत, सगळे आपण इंडियन आहोत आणि त्यासाठी ही निवडणूक होते निर्णायक स्वरूपाची. आज पहिला टप्पा होता. या निवडणुकीचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे पहा, अनेक राज्य अशी आहेत जवळजवळ निम्म्याहून अधिक की जिथे 50% मतदान होत नाही. तर निवडणूक आयोगाला ही एक फार मोठी चिंता आहे की 50%च्या वर संपूर्ण भारतात मतदान झालं पाहिजे. तर अनेक राज्यांमध्ये एक औदासिन्य आहे, अनेक मतदारसंघात औदासिन्य आहे. तर तिथे आत्ता निवडणूक आयोग फार मोठा एक प्रचार हे करून प्रचाराची मोहीम राबवून त्यात सिनेनट आणि कलाकार आणि लेखक सगळ्यांना त्या प्रचारात ओढलेलं आहे. आणि मतदानाचं प्रमाण आपणही त्याला साह्यभूत होऊ शकतो. आपल्या आजूबाजूच्या लोकांना मतदान केलं आहे की नाही आहे. मतदान न करणं हा अनेकांना पूर्वी अभिमान वाटत होता. मी एका मोठ्या वर्तमानपत्रात काम करत होतो, संपादकाचं नाव सांगत नाही. संपादक मला म्हणाले की मी एकदाही मतदान केलेलं नाही. मी म्हटलं तुम्ही माझ्याशी यापुढे राजकारणावर चर्चा करायची नाही, तुम्ही संपादक असून मतदान करत नाही म्हणजे काय आहे काय? तर अशी आपल्याकडे एक वेगळी ही आहे पद्धत, अशी आपलं बौद्धिक श्रेष्ठत्व दाखवण्यासाठी मतदानापासून मी अलिप्त असतो वगैरे. तर ते आत्ता सगळं निवडणूक आयोग पण त्याची दखल घेतं आहे आणि हे वाढतं आहे. तर आत्ताच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलं की हिंदू आहेत म्हणून हा उत्सव जो आहे, जागतिक उत्सव जो आहे, तो जगाला पण कळलं पाहिजे की ते हिंदूंची बहुसंख्या असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरळीतपणे ही 73वी मला वाटतं काहीतरी हे 73 वर्ष झाली आणि 1951-52 पासून या निवडणुका होत आहेत. 73 वर्ष आपण लोकशाहीचा प्रयोग राबवून दाखवलेला आहे. पाकिस्तानला ते जमलेलं नाही, बांगलादेशला जसं जमायला पाहिजे तसं जमलेलं नाही, आपण ते जमवून दाखवलं आहे. याचं कारण या देशात हिंदूंची बहुसंख्या आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.